Nashik येथील रावसाहेब थोरात सभागृहात पालकमंत्री दादासाहेब भुसे यांच्या हस्ते शिवसेना प्रणित भारतीय विद्यार्थी सेनेच्या वतीने इयत्ता दहावी व बारावी विद्यार्थी गुणगौरव आणि मार्गदर्शन सोहळा शनिवार वीस सात दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस अधिकारी किरणकुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, शिवसेना उपनेते अजयजी बोरस्ते, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे तसेच पदाधिकाऱ्यांसह सुवर्णा मटाले, अस्मिता देशमाने, योगिता ठाकरे, शशिकांत कोठुळे, अंबादास जाधव, किरण फडोळ, धीरज मगर या प्रसंगी गुणवंत ऐंशी ते वीस ऐंशी आणि वीस विशेष खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. मोठ्या संख्येने या ठिकाणी सभागृह भरलं. भरगच्च असल्या कारणास्तव तेथे अतिशय शांततेत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अजय बोरस्ते यांनी केलं, तर सूत्रसंचालन सीमा पैठणकर यांनी केलं. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संपादक संचालक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
विद्यार्थी सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं पण मी अभिनंदन करतो. किरणजी संख्येने विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्ही आमंत्रित केलं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आतापर्यंत यश संपादन केलेलं आहे त्या भावी आयुष्याच्यासाठी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की तुमचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि निरोगी जावो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित परंतु एका निष्ठेने, एका भावनेने जर आपण जे आपलं उद्दिष्ट आहे ते जर आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं असेल, कठोर परिश्रमांची जर आपली तयारी असेल तर ते यश आपण गाठू शकतो असं मनोगत त्यांनी आपल्यासमोर या ठिकाणी ठेवलेलं आहे. अजयजी, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं किंवा इतके काही माझ्यासारखा कार्यकर्ता मोठा नाही, परंतु व्यक्तिगत जीवनामध्ये माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे. माननीय वामनराव पै साहेबांचे एक वाक्य आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आव्हान आहे, उद्या प्रत्येक गुरुजन गुरुपौर्णिमा आहे, तुम्हाला आतापर्यंतच्या जीवनामध्ये आपले आई वडील असतील, आपले शिक्षक बांधव असतील, आणि एवढंच नाही, माझं व्यक्तिगत मत असं आहे की जीवनामध्ये अगदी मुंगी असेल तर त्या मुंगीला तिचं जे काही जीवन आहे त्याच्यात पण आपण शिकलं पाहिजे, आणि जो हत्ती आहे त्या हत्तीच्या जीवनात पण आपण काही शिकलं पाहिजे.
आणि म्हणून वामनराव पै साहेबांचं जे मनोगत आहे, त्यांचं जे ब्रीद आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, याचा अर्थ तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी कठोर परिश्रम घ्यावे लागतील, तुम्हाला स्वतःला कष्ट करावे लागतील. तुमचं जे जीवनातलं ध्येय आणि उद्दिष्ट तुम्ही ठरवलेलं आहे, तुमचा जो आवडीचा विषय असेल, अनेक विषय आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रावीण्य निर्माण करू शकता. फक्त ते करीत असताना अगदी बाबा आज कामाला लागलो आणि उद्याच आपल्याला यश मिळायला पाहिजे असं मानण्याचं काही कारण नाही. जे आज तुमच्या समोर जे दीपस्तंभ उभे आहेत त्या दीपस्तंभांनी पाठीमागचे काही वर्ष, काही महिने त्या ठिकाणी मेहनत घेतली, घाम गाळला आणि त्याच्यामुळे आज ते यशापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये कठोर परिश्रम करावे लागतील. आणि मी आपल्याला विश्वास देतो, जर तुमची कठोर परिश्रम करण्याची तयारी असेल, निष्काम भावनेतून ते कार्य सिद्धीस देण्याची तयारी असेल, तर देवाला सुद्धा त्या ठिकाणी आशीर्वाद तुम्हाला द्यावेच लागतील, यश त्या ठिकाणी तुम्हाला देवाला सुद्धा द्यावं लागेल. आणि म्हणून या भावनेतून आपण
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात जर कोणी संघटना स्थापन केली असेल तर ते आमचं दैवत वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. की मराठी तरुण हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे, त्यांनी त्याचा व्यवसाय असेल, नोकरी असेल, यामध्ये स्वबळावर स्वाभिमानानं आपलं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणूनच विद्यार्थी सेनेच्या वतीनं आज या शहरात एक आगळं वेगळं काम करणाऱ्या सगळ्या गुणवंतांचा गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची मशाल घेऊन आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अठरा अठरा तास काम करतायत तुमच्या आमच्यासाठी, कारण या देशात या महाराष्ट्राचं नाव अव्वल झालं पाहिजे, नंबर वन झालं पाहिजे, या महाराष्ट्रातला तरुण हा यशस्वी झाला पाहिजे. आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून जर कोणी काम करत असेल तर ते आपल्या नाशिकचे लोकप्रिय लाडके पालकमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे. आशीर्वाद देण्यासाठी, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी खास पालकमंत्री या ठिकाणी आले. मित्रांनो, तुम्ही आम्ही रामायण बघितलंय, रामायण ऐकलंय, वाचलं सुद्धा आहे. रामायणमध्ये रामायणातला बजरंगबली कोणाला माहित नाही? हनुमान, श्री हनुमान. परंतु तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो, एक छोटीशी गोष्ट.
की जेव्हा सगळी वानर सेना एकत्र आली आणि असं ठरलं की सीतामाईचा शोध घ्यायचा आहे, त्या साता समुद्रापलीकडे जायचं आहे, तेव्हा सुग्रीवाच्या त्या वानर सेनेतले अनेक वानरांनी उंच उंच उड्या मारून बघितल्या, परंतु साता समुद्र कोण पार करणार? तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, श्री हनुमानाच्या सुद्धा मनात नव्हतं की तो जाऊ शकतो, परंतु या सुग्रीवांच्या या वानर सेनेत जांबुवंत नावांचा अत्यंत ज्याला म्हणतो ज्येष्ठ असा एक मार्गदर्शक होता. त्या.